नमस्कार, सरकारी कर्मचारी न्यूज ह्या यूट्यूब चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची बातमी आज आपण पाहणार आहोत. महागाई भत्ता हा सध्या पंचावन्न टक्के असताना जुलै महिन्याची तीन टक्के वाढ अद्यापही देण्यात आलेली नाही. ही वाढ कधी मिळणार, कारण काय आहे, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर मिळत राहतील. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सध्या महागाई भत्ता हा पंचावन्न टक्के मिळत आहे. हा महागाई भत्ता सातव्या वेतन आयोगानुसार केंद्र सरकारच्या डी ए पॅटर्नवर आधारित आहे. जुलै दोन हजार पंचवीसची तीन टक्के वाढ का मिळाली नाही? सामान्यतः एक जानेवारी, एक जुलै या दोन तारखांना डी ए वाढ अपेक्षित असते. मात्र जुलै महिन्याची तीन टक्के वाढ अद्याप महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली नाही. यामागची कारणे: शासनाकडून अधिकृत जी आर निघालेला नाही. आर्थिक भाराचा आढावा सुरू आहे. केंद्राचा निर्णय आल्यानंतर राज्य निर्णय घेते. डी ए वाढ कधी जाहीर होण्याची शक्यता आहे? तज्ज्ञांच्या मते केंद्र सरकारच्या डी ए वाढीनंतर महाराष्ट्र सरकार स्वतंत्र जी आर काढते. त्यामुळे लवकरच डी ए वाढ जाहीर होण्याची शक्यता आहे. पण अधिकृत घोषणा येईपर्यंत निश्चित सांगण्यात सांगता येणार नाही. कर्मचारी संघटनांची मागणी. राज्यभरातील कर्मचारी संघटनांची मागणी आहे की जुलैची तीन टक्के वाढ तत्काळ लागू करावी, थकबाकी एकरकमी द्यावी, विलंब न करता जी आर जाहीर करावा. महाराष्ट्रात सध्या डी ए पंचावन्न टक्के आहे आणि जुलैची तीन टक्के वाढ अद्याप प्रलंबित आहे. सरकारचा अधिकृत निर्णय जाहीर होताच होताच आम्ही सर्वात आधी अपडेट देऊ. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला माहिती मिळून जाईल. धन्यवाद.